नमस्कार, मी आज आपल्यासाठी मस्त दोडक्याची अशी भाजीची रेसिपी घेऊन आली आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला मग आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. प्रथम आपण यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. याच्यासाठी कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेले. तेल गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, थोडासा हिंग या ठिकाणी घातला आहे आणि एक 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते या ठिकाणी मी घालून घेत आहे. आता हा कांदा चांगला भाजला जावा याच्यासाठी मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे. आता आपल्याला हा कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. या कांद्याचा थोडा रंग बदलत आला की याच्यामध्ये मी 1 चमचा ठेचलेला लसूण घालून घेत आहे. हा लसूणही आपल्याला छान असा 1-2 मिनटं वास येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता हे 2 मिनिट परतल्यानंतर याच्यामध्ये मी 1-2 चमचे सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे, ते या ठिकाणी मी घालून घेत आहे. आता आपल्याला हे सुकं खोबरंही छान असं परतून घ्यायचं आहे. भाजलं गेलं पाहिजे, अगदी मस्त खरपूस असा वास आला पाहिजे, इतपत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता हे या ठिकाणी हे थोडं परतल्यानंतर ह्याचा थोडा रंग बदलल्यानंतर याच्यामध्ये मी एक छोटा टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो या ठिकाणी घालून घेत आहे. आता हा टोमॅटोही आपल्याला याचा सगळा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला अगदी छान मऊ झाला पाहिजे, इतपत आपल्याला हा टोमॅटोही या फोडणीमध्ये मस्त असा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, छान असा आपला अगदी टोमॅटो भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये मी पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा घरगुती लाल तिखट, 1-2 चमचा या ठिकाणी मी शेंगदाण्याचा कूट घालत आहे. शेंगदाणे या ठिकाणी मी भाजून कूट केलेला आहे. थोडीशी कोथिंबीर आणि 1 चमचा गोडा मसाला आणि अर्धा चमचा मी धना पावडर या ठिकाणी घातलेली आहे. आणि आता हे 2 मिनिटं आपण छान परतून घेऊ. या ठिकाणी कूट घातल्यामुळं थोडं कढईला खाली चिकटलं जातं, याच्यासाठी मी या ठिकाणी 1-2 चमचेच पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यामुळं हा मसाला मोकळा होतो आणि कढईला चिकटलेलंही निघून येतं. आता आपला मसाला छान भाजला गेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता यानंतर याच्यामध्ये मी पाव किलो दोडके घेतलेले आहेत. याच्या असं शिरा काढून असे 4-4 कापायचे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्या दोडक्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. याच्यासाठी अगदी हलक्या हातानंच थोडं थोडंसं असं मोकळं करून हे मसाला असं या पद्धतीनं असं आपल्याला छान भरून घ्यायचं आहे. अगदी खूप ओढलं गेलं की हे दोडक्याचे काप हे तुटतात लगेच. याच्यासाठी अगदी हलक्या हातानंच असं आपल्याला हा मसाला या पद्धतीनं भरून घ्यायचा आहे. या ठिकाणी माझे सगळे दोडके भरून झाले आहेत आणि एवढा मसाला आपला शिल्लक राहिला आहे. आता यानंतर मी गॅसवरती पॅन ठेवून पॅनमध्ये 1-2-3 चमचे तेल घेतलेलं आहे.
आता हे तेल आपण या पॅनला सगळीकडं पसरून घेऊ. आता हे तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला एक एक करत हा दोडका असा ठेवून द्यायचा आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागते, सगळे आवडीनं खातील अशीच ही रेसिपी आहे. ज्वारीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते, तुम्ही एकदा नक्की करून पहा. आपला आता दोडका ठेवून झाला आहे. आता याच्यावरती मी एक प्लेट ठेवून प्लेटमध्ये पाणी घालून याला एक 2-3 मिनिटाची छान अशी वाफ काढून घेणार आहे. 2-3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता दोडक्याचा रंग आपला बदलला गेला आहे. आता आपण असा हा थोडा हलवून घेऊ किंवा पलटी मारून घेऊ. हे दोडके पलटून झाल्यानंतर याच्यामध्ये मी हा उरलेला मसाला घालून घेत आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून पुन्हा मी एक 2-3 मिनिटाची याला वाफ काढून घेणार आहे. हे पहा, आपला दोडका अगदी छान मऊ झाला आहे. आता हा पूर्ण शिजलेला नाही आहे, याच्यासाठी मी याच्यामध्ये साधारण अर्धा ग्लास मी पाणी या ठिकाणी घातलेलं आहे आणि चांगलं ह्या हलवून याच्यावरती झाकण ठेवून याला आता मी पूर्ण शिजवून घेणार आहे. 10 मिनिटासाठी मी प्लेट ठेवून हा दोडका आता छान असा शिजवून घेतलेला आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता अगदी छान असा आपला दोडका शिजला गेला आहे आणि छान असा मऊही झाला आहे आणि मस्त दाटसर अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. आपली भाजी आता तयार झाली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.